हॅलो, नमस्कार. देवबाप्पांना उठणी लावून आंघोळ चालू आहे. काल फक्त घासून धुवून ठेवले होते, आज उठणी लावून आंघोळ चालू आहे. आणि मन्या बघा दादाला कसा बोलवतोय.
येतोय, थांब.
देवांची उठणीनी आंघोळ वगैरे झाल्यानंतर इथे पूजा झाली होती. मस्त पूजा वगैरे करून घेतली, कारण काल उठणे वगैरे लावले नव्हतं, फक्त पूजा केली होती. सोमवार होता म्हणून देव घासून आठवड्यातून दोनदा देव घासते. मग आज म्हटलं दिवाळी पण आहे, मग आपण पण उठणे लावून आंघोळ करणार, मग देवांना का नाही. त्यामुळे मग देवांना पण उठणे वगैरे लावून मस्त पूजा झाली होती. सकाळची आधी पूजा करून घेतली आणि त्यानंतर दुपारपर्यंत जेवढा आवरेल जेवण वगैरे, काही मला फराळाचं पण बनवायचं होतं थोडंफार, ते पण बनवलं. आणि पानं जी पूजेची तयारी करायची होती त्याच्यामुळे आधी पानं गार्डनमध्ये होती ती तोडून आणली, कारण काल आणली नव्हती मी सामानामध्ये. मी इथे काही छोटी मोठी दोन्ही पण होती, मग छोटी पण तोडली, मोठी पण घेतली. ऊस पण होता, ऊस पण आणला. आणि हे बघा पसारा पूर्ण काढून ठेवला आहे, जे जे पाहिजे ते. आधी म्हटलं मांडणी करून घ्यावी, कारण मांडणी करायलाच भरपूर वेळ जाणार होता. पूजा करायला काही एवढा वेळ लागणार नव्हता, मांडणी करायला जास्त वेळ लागणार होता. आणि हे बघा पानं आणलेली मी पूर्ण हे करून घेतली आणि छोटी छोटी <laughs> पण पानं होती त्याच्यामध्ये, म्हणलं चला ती पण घ्यावीत, कारण छोटे छोटे आपल्याला जे कॉईन वगैरे सुपारी ठेवायला लागत होत म्हणजे पाहिजे होते, ते मोठे न घेता छोट्यांवर ठेवले तरी चालत होते. आणि हे पूजा मांडणीची तयारी चालू केली होती. कळस मांडत होते आधी. कळसावर मोठे मोठे जे पानं मला भेटली होती ती ठेवली होती. नंतर लक्षात आलं की पूजा कोणती पण मांडायच्या आधी दिवा लावतात म्हणून, म्हणजे दिवा प्रज्वलित करून नंतरच पूजा मांडणी करतात. मग ती मी आधी विसरले होते, नंतर मग लक्षात आल्यानंतर दिवा लावून घेतला आधी. दिवा लावताना पण गरम होत होतं म्हणून फॅन चालू होता, ते फॅनच्या हवेने काही तो राहीना. नंतर मग त्याला फॅन बंद करायला सांगितला, कारण बाहेर आभाळ आलेलं आणि घरात पण कामाच्या दगदगीने ह्यानी भरपूर गरम होत होतं, म्हणून फॅन लावला होता. पण ते फॅनमध्ये काही दिवा लावेना.
त्याच्यामुळे नंतर मग मी दिवा हे करून घेतला, लावून घेतला फॅन बंद करून आणि नंतर पूजेला सुरुवात केली. दिवा लावल्यानंतर समईला हळदी कुंकू दोन्ही समयांना आणि फूल एक एक वाहून घेतलं, त्यांना नमस्कार केला आणि नंतर मग कळस मांडला. मग कळसमध्ये पण 5 नागवेलीची पाने, हळदी कुंकू, अक्षदा थोड्या, अक्षदाचं पूर्ण मी पॅकेटच घेऊन बसले होते, मग जिथे जिथे जेवढे लागेल का तेवढे ठेवता येते. नंतर नारळ ठेवला वरती आणि जिथे मला कळस मांडायचा होता तिथं मी एक छोटा पाट होता माझ्याकडे देवाचा, तो पाट आणि त्याच्यावर आधी तांदूळ ठेवून घेतले आणि नंतर मग कळस ठेवला. आणि हे जे गार्डनमधून मी फुलं हे पानं आणली होती, मग ती इथे जोडपाने अशी दोन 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 करत ठेवली देवीच्या समोर. आधी मी जी मूर्ती मांडली आहे लक्ष्मी आणि गणपती बाप्पाची, ती पण त्याच्या खाली पण तांदूळ थोडेसे ठेवले आणि नंतर ती मूर्ती ठेवली आहे. आणि हे पाट मोठा झाला होता, मूर्ती छोटी झाली होती, त्यामुळे स्पेस होता भरपूर. पण कसं होत होतं, मला ते हे ठेवायचं होतं कवड्या आणि शंख, त्यांना पण मी एक एक पान चा विडा ठेवला होता तिथे, पण ते मागे जात होतं त्या ह्याच्या देवीचे आणि ते ठेवलेत कॉईन त्याच्या मागे, त्याच्यामुळं मग ते मी परत खाली घेतलं. आणि हे मी पहिल्या पानावर माझ्याकडे लक्ष्मी गेल्या वर्षी चांदीचा कॉईन आणला होता लक्ष्मीचा, तो कॉईन ठेवला. दुसऱ्या पानावर माझ्याकडे विष्णू भगवानांची मूर्ती वगैरे फोटो वगैरे काही नाही आहे, म्हणून मग त्यांचं स्वरूप म्हणून सुपारी ठेवली. तिसऱ्या पानावर कुबेर भगवानांची सुपारी ठेवली, कारण त्यांचं पण काही माझ्याकडं कॉईन वगैरे काही नाही आहे. आणि चौथ्या पानावर आपले बाप्पा ठेवले. उलटा माझ्याकडून थोडी गडबड झाली, कारण पहिले बाप्पांना स्थापन करायला पाहिजे होते आणि नंतर मग ते असो, भोळी भाबडी पूजा ह्यालाच म्हणतात. आणि नंतर ते जे कवड्यान ते वरती ठेवायचं होतं ते मी मागे जाईल म्हणून खाली ठेवलं समोर. शंख आणि कवड्या, पाच कवड्या आहेत माझ्याकडं आणि एक गोमती चक्र. मग ती त्याची प्लेट पण पानांवर ठेवली. आणि हे 4 गडवे आहेत, त्याच्यामध्ये मी एकामध्ये हरभऱ्याची डाळ, एकामध्ये धने, एकामध्ये तांदूळ, एकामध्ये हरभरे आणि एकामध्ये माझ्याकडे कॉईन होते. ते कॉईन भरलेत मी नंतर. मला वाटतं ते एडिटिंगमध्ये माझ्याकडून स्किप झालं ते. आणि हे नंतर मी फराळाचं जेवढं आपण बनवलेलं होतं का तेवढं ते पण मांडलं परत, कारण नंतर पूजेच्या टायमाला काही ना काही राहूनच जातं, हे विसरलं ते विसरलं. आत्ता पण इथे मला वाटतं काहीतरी विसरले असणार आहे मी, एवढ्या निवांत म्हणजे मी घेतलं आहे सगळं तरी पण. मग नंतर तर पूजेच्या टायमाला भरपूर मग घाईगडबड होते, त्यामुळे मग आत्ताच जेवढं काही लक्षात येईल माझ्या तेवढं मी मांडलं इथे. पूर्ण हे जेवढं जे मी बनवलं होतं तेवढं सगळं. चिवडा हे माझा आत्ता झाला होता आणि मला अजून पोळ्या बनवायच्या होत्या, म्हणजे नैवेद्यापुरतेच पोळ्या मी बनवल्या होत्या. आणि हे बत्ताशे आणि लाह्या. तर ही पूर्ण पूजा मांडून झाली आहे. दिवे वगैरे अजून मांडायचे आहेत, तर ते मांडेल मी नंतर. आणि हे इथे मी संध्याकाळी तयार झालते, साडी वगैरे घालून, नथ वगैरे बघत होते मी की कशी दिसते मला कशी नाही म्हणून, घातली नाही मी नंतर ती. आणि हे पूजा वगैरे मांडून झाल्यानंतर मग मी बाहेर रांगोळी जशी म्हणजे एक येत नाही मला रांगोळी <laughs> व्यवस्थित, पण जशी येईल तशी मग हे बाहेरचं सजवलं, कारण दिवसभर काही ना काही काही ना काही चालू होतं, ते कंटाळा पण आला होता. पण आता पूजा म्हणल्यानंतर थोडंफार तर तयारी केलीच पाहिजे, म्हणून मग थोडीफार तयारी केली होती. दिवे वगैरे संध्याकाळी पूजेच्या टायमाला हे सगळे लावून नंतर मग मी पूजाला बसले होते, घर वगैरे सगळं आवरून. आणि इथे माझी पूजा चालू होती. ह्या वर्षी काही आमचे साहेब नव्हते बरोबर पूजा करायला, त्यामुळे एवढं काही हे पण नव्हतं, म्हणजे उत्साह एवढा नव्हता की हा बाबा एक माणूस नाही, मेन माणूस नाही आहे आपलं पूजाला. पण तरी पूजा केल्याशिवाय भाग नाही. मग मी एकटीच बसली होती, मुलं पण होती, पण एकाची शूटिंग चालली होती आणि एक होता तो काही बस समोर येत नव्हता. मग इथे माझी पूजा वगैरे झाली, म्हणजे करून घेतली होती. आरती वगैरे आम्ही नंतर केली मग तिघांनी मिळून. आणि परत दिवे वगैरे बाहेर. फोटो जनरली मी काढत नाही माझे, जास्त मला आवडत नाहीत, पण हे साडीमुळं फोटो काढले मी. हा वीरू भैया, त्याला पण फोटोमध्ये. आणि इथे पूजा वगैरे आरती वगैरे सगळं झालं होतं माझं. आणि ह्या वर्षी काय आम्ही दोघीच होतो, तर दिवाळीला. मग पूजा वगैरे झाल्यानंतर मिठाई वगैरे वाटून आले सगळ्यांना. म्हणजे इथे शेजारी फक्त आम्ही दोघीजणी होतो, बाकी कोणी गावाला गेलं होतं, कोणाला करायचं नव्हतं. मग मी ज्याला ज्याला द्यायचं त्याला देऊन आले. आणि नंतर मग आमची
हॅपी दिवाळी.
भेटून वगैरे आल्यानंतर हे फोटो परत काढले. आणि संध्याकाळी तोपर्यंत दिवाळी पूजा वगैरे झाल्यानंतर बघा पाऊस आला. तर चला, दिवाळीचा हा छोटासा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक नक्की करा. सर्वांना हॅपी दिवाळी. तसा तो उद्या येणार व्हिडिओ हा, पण हॅपी दिवाळी. बाय.